भारतीय सैनिकांच्या सन्मानात पुसद इथं प्रदेश काँग्रेस सचिव डॉक्टर Mohammad Nadeem यांच्या नेतृत्वात भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन संपन्न. फौज के सम्मान में हम निकले मैदान में या जयघोषात तिरंगा रॅलीची सुरुवात शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून नेताजी सुभाषचंद्र बोस कापड लाईन ते महात्मा गांधी चौक ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथं रॅलीचं समापन करण्यात आले. आज दिनांक 21 मे 2025 रोजी भारतीय सैनिकांच्या सन्मानात भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन सर्व सामाजिक, राजकीय व धार्मिक संघटनेच्या वतीनं करण्यात आले होते, ज्यात माजी सैनिक व मदरसामधील शिक्षण घेणारे लहान मुलांनी देखील मोठ्या संख्येनं आपला सहभाग दर्शवला हे विशेष. सविस्तर असे की जम्मू काश्मीर पहलगाम येथील झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सेनेनं ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तान विरुद्ध भारतीय सैनिकांनी आपले सर्वस्व पणाला लावत दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर दिले. झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला मोठ्या पराक्रमानं घेतला. आपल्या जीवाची काळजी न करता भारतीय निष्पाप बळी गेलेल्या नागरिकांना ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून न्याय मिळवून दिला व पाकिस्तानला या देशाला जशास तसं उत्तर देऊन धडा शिकवला. त्याबद्दल भारतीय सैन्यातील colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh व त्यांचे सहकारी यांचा देशभरात कौतुक करून तिरंगा रॅलीच्या माध्यमातून सन्मान करण्यात येत आहे. एकीकडे काही कंटक मानसिकतेचे लोक आपल्या देशाच्या सैनिकांच्या भावना दुखावून त्यांचा अपमान करत असले तरीही देशभरातील जनता भारतीय सैन्यांच्या सन्मानात उभी आहे हे विशेष. पुसद इथं राजकीय, धार्मिक व सामाजिक संघटनेच्या वतीनं भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये डॉक्टर Mohammad Nadeem सचिव प्रदेश काँग्रेस, जमियते उलेमाचे मौलाना युनुस बुखारी, माजी सैनिक संघटना पुसद, सय्यद इस्तियाक सचिव प्रदेश अल्प, जिया शेख शहराध्यक्ष पुसद काँग्रेस, किशोर कांबळे जिल्हाध्यक्ष भीम टायगर सेना, जमियत उलमा तालुका अध्यक्ष हाफिज समीर रब्बानी, मौलाना अर्शद मदनी, समाजवादी पार्टीचे बाबू अबुझरी बुखारी, अनिल शिंदे उपाध्यक्ष जिल्हा काँग्रेस, तहसीन खान अध्यक्ष राष्ट्रवादी मुस्लिम परिषद, मोहम्मद खाटीक सरपंच धनकेश्वर अमजद खान अध्यक्ष AIMIM, Firoz Khan युवा नेता, गणपतराव काकडे जिल्हाध्यक्ष आदिवासी एकता परिषद, नरेंद्र खंदारे माजी सभापती, ॲडव्होकेट गजानन देशमुख जिल्हा सचिव काँग्रेस, अमजद खान जिल्हा उपाध्यक्ष अल्पवादी राष्ट्रवादी काँग्रेस, मिर्झा आदिल बेग अध्यक्ष मौलाना आझाद विचार मंच, लियाकत पठाण सामाजिक कार्यकर्ता, हाशीर खान शाबुद्दीन जाहीर खान माजी नगरसेवक, विलास वाघमारे तालुका अध्यक्ष काँग्रेस, बाबाबाई मिर्झा सामाजिक कार्यकर्ता, हनीफ चव्हाण शेरू मस्जिद कमिटी सदर, अखिल सर पुसद क्रीडारत्न भांडणगे सरपंच रियाज मौलाना रेहमानगिरी, अफरोज गुलशन, सय्यद अनवर माजी नगरसेवक, अब्दुल सबद माजी नगरसेवक, नन्हे खान शहर अध्यक्ष अल्पसंख्याक राष्ट्रवादी काँग्रेस, जब्बार लाखे अल्पसंख्याक शहर अध्यक्ष, लक्ष्मणराव कांबळे पत्रकार, डॉक्टर मोहसिन रेहमान चव्हाण, जाफर अली, शाहिद मिर्झा, जलील बागवान सदस्य ग्रामपंचायत सदस्य जानी सलीमभाई, सरताज इस्माईल आदी उपस्थित होते.